गेले 2 महिन्यापासून सदर विभागामध्ये मी प्रभागात वाढलेली धोकादायक झाडांची फांद्या छाटा म्हणून तक्रार करत आहे. परंतु वारंवार तक्रार करून देखील या उद्यान विभाग संजय जाधव आणि अनिल तांबोरे हे उडवाउडवीचे उत्तर देतात. तुमच्या एकट्याची झाडं आहेत का, एकट्याच्याच वार्डात तक्रार आहेत का, दुसऱ्या प्रभागात तक्रार नाहीत का, असे उडवाउडवीचे उत्तर देतात. प्रत्यक्षात जर का एका दिवशी कामाला माणूस पाठवला तर एक माणूस ज्या फांद्या छाटणारा असतो आणि त्या एक माणसाला एक तासानंतर घेऊन जातात. म्हणजे त्या प्रभागात जी पाठवली माणसं त्या प्रभागातले कामच होत नाही. मग नागरिकांना विनाकारण एक तर घरी राहायला लागतं, नोकरीला जाणारे माणसं असतात, घराची तुटफूट होऊ नये, पत्रे तुटू नये, कौलं तुटू नये हा त्यांचा उद्देश असतो. परंतु कुठलाही उद्देश सफल होत नाही. आणि मग किती वेळा सांगायचं, यांना मी वारंवार तक्रार दिलेली आहे की बाबा असं काम जर का झालं नाही तर मला नाईलाजाने उपोषणाला बसावं लागेल. आणि तशीच प्रकारची सूचना मी परवा दिवशी दिलेली होती की जर का काम होत नसेल तर मला विनाकारण तुमच्या केबिनच्या बाहेर उपोषणाला बसावं लागणार. त्यानुसार मी आज या ठिकाणी बसलेलो आहे. ते नागरिकांच्या हितासाठी बसले. उद्या जर का एखादी जीवितहानी वित्तहानी झाली मग त्याला हेच विभाग जबाबदार आहे का, हा सर्वात मोठा सवाल आहे.